आज आपण जी घटना बघणार आहोत त्या घटनेमध्ये जो खुनी आहे तो खुनी खून करू शकतो यावरती माझा वैयक्तिक बिलकुल विश्वास नाही, पण हे घडू शकतं याच्यावरती सुद्धा विश्वास नाही. पण जे समोर आलेलं आहे ते अत्यंत भयंकर होतं, अत्यंत दुःखद होतं, अत्यंत धक्कादायक होतं. आता हे प्रकरण नक्की काय घडलं होतं ते बघणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे ahamadnagar जिल्ह्यामध्ये. नगर जिल्ह्यामधला sangamaner तालुका आहे आणि त्या ठिकाणचं हिवरगाव पावसा नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये सारंगधर पावसे यांचा परिवार राहतो आहे. आता या परिवारामध्ये पती आहेत सारंगधर पावसे, त्यांच्या पत्नी आहेत कविता सारंगधर पावसे आणि या पती पत्नींचा सुखाने संसार चाललेला होता. त्यानंतर त्यांचा संसार हळूहळू बहरायला लागला आणि दोन फुलं उमलली, दोन मुलं झाली. मोठा मुलगा होता रितेश आणि लहान मुलगा होता प्रणव. आता वडिलांकडून म्हणजे वडिलांचे कुटुंबीय किंवा नातेवाईक इतर जे आहेत ते सुद्धा त्या गावामध्ये राहत होते आणि मुलं जी आहेत ती हळूहळू त्याच गावामध्ये मोठी होत होते. त्यांचं प्राथमिक शिक्षण चालू झालेलं होतं आणि आता मोठा मुलगा जो आहे तो 11 वर्षाचा आणि लहान मुलगा जो आहे तो 7-8 वर्षाचा झालेला होता. आणि अचानकपणे 2003मध्ये वडील सारंगधर पावसे यांचं अकस्मात निधन झालं आणि त्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पत्नी आणि दोनही मुलं पोरकी झालेली होती. आता पतीच्या निधनानंतर ती आई कविता जी आहे तिनं आपल्या मुलांची जबाबदारी स्वतःवरती घेतली, परिस्थितीशी दोन हात करायला सुरुवात केली, मुलांचा सांभाळ करायला सुरुवात केली आणि स्वतः मिळेल त्या पद्धतीनं ती काम करत होती, कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होती. अशा पद्धतीनं तिचा संसाराचा गाडा ती ओढत होती. आता एका बाजूला पती गेल्याचं दुःख होतंच, पण ते दुःख तिनं बाजूला ठेवलं आणि ती आता आपल्या लेकरांसाठी जगत होती, आपल्या मुलांसाठी जगत होती. आणि या लहान मुलांना लहानाचं मोठं करायचं, त्यांना त्यांच्या पायावरती उभं करायचं आणि यासाठी आता ती मायमाऊली जगत होती, आयुष्य कंठत होती आणि आपल्या लेकरांसाठी स्वतःची जिंदगी तिनं चंदनाप्रमाणे झिजवायला सुरुवात केली होती. पाठीमागच्या वर्षभरापासून ही आई त्या मुलांना मायेच्या पंखाखाली घेऊन वाढवत होती. पण वर्षभरातच पुन्हा एकदा त्या ती जी आई आहे त्या आईवरती दुःखाचा पहाड कोसळलेला आहे, दुःखाचा डोंगर कोसळलेला होता. तारीख होती 17 एप्रिल 2024. आता या दिवशी होती रामनवमी. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांच्या आगमनाने पवित्र झालेला हा दिवस होता. आता सगळीकडे रामनवमी उत्साहामध्ये साजरी होत होती, शाळांना सुट्टी होती आणि दोनही मुलं जी आहेत ती आनंदाने खेळत होती. आता दोघंही घराच्या जवळ सायकलवरती वगैरे किंवा ते लहान मुलं जे ज्या पद्धतीने खेळतात, हा खेळ तो खेळ अशा पद्धतीनं त्यांचं ते चाललेलं होतं. सायकल खेळत होते. त्याच्यानंतर ते नातेवाईकांच्या घरी पण गेले होते आणि काही वेळाने तिथून ते बाहेर पडले, पुन्हा खेळायला लागले आणि त्यानंतर ही दोनही मुलं अचानकपणे बेपत्ता झाली.
आता त्यांची आई कविता जी आहे ती घरामध्ये काम करत होती आणि बराच वेळ झाला तरी मुलं काही घरी आलेली नव्हती. आईला काळजी वाटायला लागली, आईला चिंता वाटायला लागली आणि मग तिनं त्या मुलांचा शोध घ्यायला सुरुवात केली. मुलं कुठेही दिसत नव्हते. त्यानंतर मग त्यांचे नातेवाईक होते, कुटुंबीय जे होते, तर त्या सगळ्यांनी त्या मुलांचा शोध घ्यायला सुरुवात केली. आणि इकडं रामनवमीचा उत्सव वगैरे चाललेला होता, तिकडं मुलांचा शोध चाललेला होता. आता गावातले अनेक लोक मग त्या मुलांचा शोध घेण्यासाठी इकडं तिकडं फिरत होते. आणि सायंकाळी साधारण 4च्या सुमारास किंवा 4-5च्या सुमारास डॉक्टर गडाख यांच्या शेततळ्यामध्ये एक धक्कादायक दृश्य गावकऱ्यांना दिसलं. पाण्यावरती त्या मुलांच्या चपला तरंगताना, शेततळ्याचं जे पाणी होतं त्याच्यावरती त्या मुलांच्या चपला तरंगताना दिसत होत्या. आणि नंतर दोनही मुलांचे मृतदेह त्या पाण्यामध्ये आहेत ही माहिती सगळीकडे पसरली. आणि त्यानंतर गावात समजलं, शोककळा पसरलेली आहे. आणि ज्यावेळेस ही बातमी त्या आईला, कविताला कानावरती गेली त्यावेळेस मात्र त्या मायमाऊलीचा यावरती विश्वास बसत नव्हता. ती आरडत ओरडत त्या घटनास्थळी आलेली आहे आणि दोनही मुलांचा शेततळ्यामध्ये बुडून मृत्यू झाला असं तिनं ज्यावेळेस पाहिलं त्या आईनं टाहो फोडलेला आहे. आधी पतीचं निधन झालं आणि वर्षभरामध्येच आता दोनही मुलांचं निधन झालेलं, दोनही मुलं तिला सोडून गेलेली होती. काळीज चिरणारा तिचा हा आक्रोश सुरू होता. पुन्हा एकदा तिच्यावरती दुःखाचं आभाळ कोसळलेलं होतं. कुटुंबावरती शोककळा पसरलेली होती. आता मुलांच्या मृत्यूची माहिती जी आहे ती संगमनेर पोलिसांनाही देण्यात आली होती. पोलीससुद्धा घटनास्थळी पोहोचलेले होते. आता त्या ज्या बॉडी आहेत त्या पाण्यातनं बाहेर काढल्या आणि दोन भावंडांचा मृत्यू झाल्याचं सगळीकडे जेव्हा समजलं, प्रचंड हळहळ त्या गावामध्ये, त्या तालुक्यामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये आणि परिसरामध्ये व्यक्त होत होती. आणि त्यानंतर पोलिसांनी मग त्यांच्या पद्धतीनं पंचनामा केलेला आहे आणि दोनही मृतदेह पोस्टमार्टमना शासकीय रुग्णालयामध्ये पाठवलेले आहेत. आता रितेश आणि प्रणव दोघंही खेळ खेळत होते. खेळता खेळता सायंकाळी साधारण 3-4च्या सुमारास ते डॉक्टर गडाख यांच्या शेततळ्याकडे गेले. त्यावेळेस एक भाऊ तळ्यामध्ये गेला, त्याचा पाय घसरला, तो बुडाला. त्याला वाचवण्यासाठी दुसरा भाऊ तळ्यामध्ये उतरला आणि तो सुद्धा बुडाला आणि दोघांचाही त्या ठिकाणी मृत्यू झाला अशी प्राथमिक माहिती तपासामध्ये निष्पन्न झालेली होती. आता पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आणि हा एक दुर्दैवी अपघात होता. त्यामुळे हळूहळू हे प्रकरण आता थंड पडत चाललं होतं. मात्र त्यानंतर त्या गावामध्ये मुलांच्या मृत्यूबाबत कुजबूज सुरू झालेली होती. त्याचबरोबर ती मयत मुलांच्या वडिलांचे नातेवाईक जे होते त्यांनीसुद्धा या मुलांच्या मृत्यूवरती शंका उपस्थित केली होती. याबाबत त्यांनी वरिष्ठ पोलिसांना कळवलेलं होतं. मात्र शंका घेण्याचं काहीच कारण नव्हतं. हा सरळ सरळ अपघात होता आणि त्यामुळे हे प्रकरण थंड पडत चाललं होतं. आणि त्यानंतर नातेवाईकांनी त्यांच्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवलेलं होतं, पण तपासामध्ये काहीही प्रगती होत नव्हती. आणि यामुळे मग गावकरी, नातेवाईक आणि सामाजिक कार्यकर्ते जे आहेत त्यांनी आंदोलनाचा निर्णय घेतलेला होता. पुणे नाशिक महामार्गावरती गावाच्या जवळ एक टोल नाका आहे, त्या भागामध्ये यांनी रास्ता रोको सुरू केलेलं होतं. आता यावेळेस रिपब्लिकन पार्टीचे श्रीकांत भालेराव किंवा भारतीय जनता पार्टीचे संजय पावसे आणि हे सगळे गावकरी किंवा त्या ठिकाणचे नातेवाईक आणि सगळी मंडळी, सामाजिक कार्यकर्ते ही सगळी मंडळी त्या ठिकाणी जमली आणि जवळजवळ पाऊण तास त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं. सुमारे 5 किलोमीटर लांबच्या लांब गाड्यांची रांग लागलेली होती आणि दोनही बाजूने ट्रॅफिक जाम झालेलं होतं. आणि आंदोलनकर्त्यांचं म्हणणं असं होतं की हे प्रकरण अत्यंत संशयास्पद आहे आणि ही जी लहान मुलं आहेत ती त्या तळ्यामध्ये जाऊ शकत नाहीत, तिथं पोहोचणं अवघड आहे, अशक्य आहे. आणि ही मुलं त्या तळ्यामध्ये एक तर जाऊ शकत नाही तरीसुद्धा ती गेली. बरं गेली, पण ती का गेली असतील? आता यांच्या घराच्या जवळ निळवंडेचा उजवा कालवा गेलेला आहे, त्या कालव्यामध्ये सुद्धा पाणी असतं. मुलांना जर खेळायचंच होतं किंवा पाण्यामध्ये आंघोळ करायचीच होती किंवा पोहायचंच होतं तर त्या कालव्यामध्ये गेले असते, पण त्या कालव्यामध्ये सुद्धा ती मुलं कधी पोहायला गेलेली नाहीत आणि मग ती शेततळ्याच्या बाजूला कशाला जातील, शेततळ्यामध्ये कशाला जातील? तर अशा पद्धतीच्या अनेक बाबी होत्या की ज्या संशय निर्माण करत होत्या. त्यामुळे हे प्रकरण दिसतंय तसं नाही, याच्या पाठीमागं घातपात असण्याची शक्यता आहे, त्या पद्धतीने तपास करावा अशी माहिती जी मागणी जी आहे ती आंदोलनकर्त्यांनी केली आणि या मागणीला नंतर यशसुद्धा आलेलं होतं. आणि यानंतर घटनेच्या तब्बल 2 महिन्यानंतर एक साक्षीदारसुद्धा समोर आलेला होता आणि नंतर त्यांनी मग पोलिसांना धक्कादायक माहिती दिलेली होती. या दोनही मुलांचा म्हणजे अपघात झालेला नव्हता, तर तो घात झाला होता आणि तो घात दुसरा तिसरा कोणी केला नव्हता, तर त्यांच्याच जन्मदात्या आईनं या मुलांना संपवलेलं होतं अशी माहिती समोर आली आणि सगळ्यांना हादरा बसला. एक आई आपल्या मुलांना का मारेल? आणि तब्बल 2 महिन्यानंतर या प्रकरणाचा हळूहळू उलगडा झालेला होता. 17 जून रोजी पोलिसांनी माहितीच्या आधारावरती किंवा जे पोलिसांना समजलं त्या आधारावरती मग आई कविता पावसे यांना ताब्यात घेण्यात आलं. तिच्याकडे चौकशी सुरू झाली आणि अत्यंत धक्कादायक अशा बाबी समोर यायला लागल्या होत्या. 2 महिन्यापूर्वी अकस्मात मृत्यू वाटणारा हा घातपात अपघात होता, तो घातपात निघालेला होता आणि एरवी अपघाती मृत्यू म्हणून सहज खपणारं हे प्रकरण ग्रामस्थांच्या आंदोलनानंतर मात्र उघड झालेलं होतं. आता हे प्रकरण नक्की कसं घडलं होतं? तर पती सारंगधर, त्यांची पत्नी कविता, त्यांची 2 मुलं रितेश आणि प्रणव आणि यांचा आनंदाने संसार चालू आहे. पतीचं अचानकपणे निधन होतं आणि पतीच्या निधनाला काही काळ लोटतो न लोटतो तोच कविता sangamaner तालुक्यातील सावरगाव तळ या गावातील सचिन बाबाजी गाडे याच्याबरोबर तिची जवळीक निर्माण होते. दोघांच्यामध्ये अनैतिक संबंध निर्माण होतात आणि कविताला आता प्रियकर सचिन गाडेसोबत संसार थाटायचा होता. अडथळा येत होता तो म्हणजे ही दोनही मुलं. आता या दोन्ही मुलांमुळे आपल्याला आपल्या प्रियकराच्या बरोबर ती एकत्र येता येत नाही किंवा आपल्याला संसार करता येत नाही असं तिला वाटायला लागलं आणि मग या दोघांच्या प्रेमामध्ये ही मुलं अडथळा ठरत होती. शिवाय पतीची जमीन किंवा त्यांची जी संपत्ती होती ती संपत्तीसुद्धा पर्यायाने त्या मुलांनाच मिळणार होते आणि जर समजा या दोघांचाही काटा काढला तर आपल्यातला अडथळा दूर होईल आणि आपल्याला बिनधास्त एकत्र येता येईल, त्याचबरोबर ती सगळी संपत्तीसुद्धा आपल्याला मिळेल, अशा पद्धतीचा विचार समोर आला आणि त्यानंतर त्या जन्मदात्या माऊलीनं आणि तिच्या प्रियकरानं या दोनही मुलांची हत्या करण्याचा कट रचायला सुरुवात केली होती.
हत्या तर करायची होती, पण तो अपघात आहे असं वाटावं अशा पद्धतीनं तो प्लॅन झाला होता. 17 एप्रिल 2024 रोजी रामनवमी होती, मुलांना सुट्टी होती, ते सायकल खेळत होते, त्यानंतर नातेवाईकांकडे पण गेले होते आणि त्यानंतर दुपारी साधारण 3च्या आसपास आई आणि तिचा प्रियकर हे दोघंही त्या मुलांना घेऊन डॉक्टर गडाख यांच्या शेततळ्याजवळ पोहोचलेले आहेत आणि तिथं पोहोचतात दोनही मुलांना त्यांनी त्या तळ्यामध्ये, त्या खोल तळ्यामध्ये पाण्यामध्ये फेकून दिलेलं आहे. आता मुलांना पोहता येत नव्हतं हे यांना माहीत होतं, त्यामुळे मुलं पाण्यामध्ये बुडायला लागले आणि आरडाओरडा करत किंवा वाचवा वाचवा म्हणत शेवटी आपल्याच माणसांनी आपल्याला धोका दिलाय, दगा दिलाय आणि ज्यांच्यावरती आपण जीवापाड प्रेम केलं ते आईच आपल्या विरोधात गेली किंवा आईनंच आपल्याला या पाण्यामध्ये ढकललंय. तर विचार करा त्या मुलांची किती तडफड झाली असेल, त्या मुलांना काय वाटलं असेल आणि ती मुलं त्या पाण्यामध्ये बुडाली, त्या दोघांचाही त्याच्यामध्ये मृत्यू झाला. त्यानंतर हे सगळं दृश्य गावातील एकानं पाहिलेलं होतं किंवा एका प्रत्यक्षदर्शीनं पाहिलं होतं, मात्र तो गप्प बसून राहिला होता. त्यानंतर कविता आणि प्रियकर तिथून आपापल्या कामाला लागलेले होते. आता कवितानं मुलं दिसत नसल्याची मग नंतर आरडाओरडा केला, नाटक केलं, त्यानंतर मग शेततळ्यामध्ये त्या मुलाच्या चपला दिसल्या, मग ते मृतदेह वगैरे सापडले. आता प्रत्येकाला सुरुवातीला वाटत होतं की या मुलांचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झालेला आहे, मात्र 2 महिन्यामध्ये साक्षीदार समोर आला आणि त्यानंतर या दोनही भावांच्या मृत्यूच्या गुन्ह्याची उकल झालेली होती. आता या प्रकरणी संगमनेर तालुका पोलिसांनी मयत मुलाची आई कविता सारंगधर पावसे आणि म्हणजे सचिन गाडे या दोघांनाही अटक केलेली आहे. खरं तर या गोष्टीवरती माझा अजिबात विश्वास बसत नाही. एक आई अशा पद्धतीनं वागू शकते, एक आई अशा पद्धतीनं करू शकते, पण जे आता माध्यमातून समोर आले ते मी तुमच्यासमोर मांडलेले आहे. पण याचा अजून तपास चालला आहे, कदाचित याच्यामध्ये नवीन माहिती, वेगळी माहिती, धक्कादायक माहितीसुद्धा समोर येऊ शकते. आता याच्यात सगळी कायदेशीर कारवाई चाललेली आहे, पण या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो आता हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.